विधिमंडळ अधिवेशनात मंत्री प्रकाश मेहता, अधिकारी राधेश्याम मोपलवार यांना पदावरून हटवण्याच्या मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ, उभय पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप. प्रकाश मेहता, अधिकारी मोपलवारांना पदच्युत करण्यावरून झालेल्या गदारोळामुळे विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित, परिषदेचं कामकाजही दिवसभरासाठी स्थगित. वादग्रस्त अधिकारी राधेश्याम मोपलवार यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत पदावरून हटवण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांना पदावरून दूर करेपर्यंत विधानसभेचं कामकाज रोखून धरण्याचा विरोधकांचा इशारा. कर्जमाफी आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्यासाठी शिवसेनेचं विधानभवनाच्या आवारात आंदोलन. समाजातल्या उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाजपा खासदारांना आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद, कुलगाम क्षेत्रात सुरक्षा दलाकडून दोन जवा दहशतवाद्यांना कंठस्नान. आणि कोलंबो इथं श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताची आश्वासक सुरुवात. नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांची चौकशी होईपर्यंत त्यांना पदावरून दूर करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली.
एक महिन्यामध्ये चौकशी केली जाईल, फॉरेन्सिक वगैरे जे काही आहे ते केलं जाईल आणि त्यासोबत सभागृहामध्ये विरोधी पक्षाची भावना पाहता श्री मोपलवार यांना ती चौकशी पूर्ण होतपर्यंत त्या पदावर ठेवण्यात येणार नाही. मोपलवार हे अधिकारी चांगले का वाईट या मेरिटमध्ये आत्ता मी जात नाही. यांना सगळी चांगली पदं तुमच्याच कार्यकाळात मिळालेली आहेत. दुसरं, त्यांच्यावरचे जेवढे आरोप आहेत ते खरे खोटे नंतर सिद्ध होतील, हे सगळे त्याच कार्यकाळातले आहेत, त्याच कार्यकाळातले, त्याच कार्यकाळातले आहेत. मी देतो ना, मी पुरावे देतो, मी पुरावे देतो की जे आरोप आहेत, जे आरोप आहेत ते त्याच कार्यकाळातले आहेत. समृद्धी महामार्गाशी संबंधित आरोप त्यांच्यावर नाही. पण तरी देखील या सभागृहामध्ये विरोधी पक्षाची भावना पाहता अध्यक्ष महोदय त्यांना त्या पदावरनं दूर करण्याचा या ठिकाणी मी निर्णय घोषित करतो.
गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आणि राधेश्याम मोपलवार यांना पदमुक्त करण्याची मागणी आजही विरोधकांनी जोरदारपणे केल्यानंतर त्याला सत्तारूढ सदस्यांनी तस्करीचा मुद्दा उपस्थित करून प्रतिकार केला. त्यामुळे विधानसभेत प्रचंड गदारोळ होऊन कामकाज पाच वेळा स्थगित करावं लागलं. या दरम्यान सनदी अधिकारी मोपलवार यांना चौकशी होईपर्यंत पदावरून दूर करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली आणि गदारोळ सुरू असतानाच विषयपत्रिकेवरचं बहुतांश कामकाज पुकारून पीठासीन अधिकाऱ्यांनी सभागृह दिवसभरासाठी स्थगित केलं. आज सकाळी विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रकाश मेहता आणि मोपलवार यांना तातडीनं पदमुक्त करण्याची मागणी केली. त्याला विरोधी सदस्यांनी जोरदार पाठिंबा दिला आणि ते जागा सोडून पुढे आले. याला प्रत्युत्तर म्हणून सत्तारूढ पक्षाच्या महिला सदस्यांनी लातूर इथल्या महिला तस्करी प्रकरणी काँग्रेसचे पदाधिकारी अडकल्याचा मुद्दा मांडला. त्यानंतर त्याही आपापल्या जागा सोडून पुढे आल्या. त्यामुळे गदारोळ सुरूच राहिला. या दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार, काँग्रेसचे अमित देशमुख यांनी लातूर प्रकरणाची चौकशी करावी, अटक झालेली महिला काँग्रेसची पदाधिकारी नव्हती असं सांगितलं. मात्र लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी ही महिला पंधरा वर्षांपासून काँग्रेसची पदाधिकारी होती, तिला तस्करीसाठी संरक्षण देणारे कोण याची चौकशी होत असल्यानं अनेकांची अडचण होत आहे असं सांगितलं. भाजपाच्या देवयानी फरांदे यांनी लातूर महिला तस्करी प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी केली. या सगळ्या वक्तव्यांमुळे गदारोळ वाढतच राहिला. गदारोळातच पीठासीन अधिकारी सुधाकर देशमुख यांनी कार्यक्रम पत्रिकेवरचं कामकाज पुकारलं. यानंतर अनेक कागदपत्र तसंच समित्यांचे अहवाल पटलावर ठेवण्यात आले. लक्षवेधी सूचना देखील पुकारल्या गेल्या आणि महसूल खात्याशी संबंधित दोन विधेयकं देखील याच गदारोळात मंजूर करण्यात आली. विरोधी सदस्यांनी दिलेल्या राज्यांच्या आर्थिक परिस्थितीबाबत नियम दोनशे त्र्याण्णव अन्वयेचा चर्चेचा प्रस्ताव पुढच्या आठवड्यात चर्चेला घेण्याचं पीठासीन अधिकाऱ्यांनी विरोधी सदस्यांच्या मागणीनंतर मान्य केलं आणि कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलंय. विधान परिषदेत गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधी सदस्यांनी घातलेला अभूतपूर्व गोंधळ आणि सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत कामकाजावर घातलेला बहिष्कार यामुळे सभागृहाच्या कामकाजात निर्माण झालेली कोंडी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतलेल्या बैठकीनंतर आज अखेर फुटली. मात्र विधानसभेप्रमाणेच प्रकाश मेहता यांचा राजीनामा आणि लातूर काँग्रेस पदाधिकाऱ्यांवरील महिला तस्करीचा आरोप या मुद्द्यांवरून विधान परिषदेत विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांच्यात खडाजंगी झाली. प्रचंड गदारोळामुळे विधान परिषदेचंही कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. तत्पूर्वी सभापतींनी आज सर्व पक्षांचे गटनेते तसंच सरकार आणि विरोधी पक्षाच्या प्रतिनिधींची बैठक घेतली. त्यानंतर कामकाज सुरू झालं. सर्व सदस्यांनी सहकार्य करून विधान परिषदेची परंपरा कायम राखावी असं आवाहन सभापतींनी केलं. निंबाळकर यांनी बोलताना दोन्ही बाजूच्या सदस्यांनी सभागृहाचे नियम पाळावेत, विरोधकांनी सरकारची भूमिकाही ऐकून घ्यावी, अत्यंत अपवादात्मक स्थितीतच स्थगन प्रस्ताव प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी घेतला जाईल, प्रश्नोत्तराचा तास रोज बारा वाजता सुरू होईल अशा सूचना सभापतींनी यावेळी सभागृहाला केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सभापतींच्या सूचनांचं स्वागत करत या प्रकरणावर पडदा पाडला. विरोधी पक्षाचे अधिकार कोणीच नाकारत नाही, मात्र एकतर्फी बाजू समोर येऊ नये, सत्ताधारी पक्षांचं म्हणणंही पटलावर यायला हवं असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. आवश्यक निर्णय घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष उत्तरदायी आहे असं ते म्हणाले. त्यापूर्वी आज सत्ताधारी सदस्यांचा कामकाजावर बहिष्कार तसंच विरोधकांची उपस्थितीही तुरळक असल्यामुळे पुरेशा सदस्य संख्येअभावी उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी विधान परिषदेच्या सकाळच्या विशेष सत्राचं संपूर्ण कामकाज तहकूब केलं. त्यानंतर नियमित कामकाजही दोनदा स्थगित करण्यात आलं. आज सकाळच्या विशेष सत्रात मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या अन्य महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या डबघाईला आलेल्या आर्थिक परिस्थितीवर विरोधी पक्षांनी नियम दोनशे साठ अन्वये चर्चा उपस्थित केली होती. सत्ताधारी कामकाजात सहभागी नाही हा संसदीय लोकशाहीच्या इतिहासातला काळा दिवस आहे असं धनंजय मुंडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. कामकाज बंद पडणं हा एक दुर्दैवी प्रकार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य आणि मंत्री उपस्थित नसल्यामुळे सभागृह चालवणं शक्य होणार नाही असं काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी यावेळी बोलताना सांगितलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विधानभवनाच्या आवारात आज शिवसेना आमदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनात सहभागी झालेल्या विरोधात दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी हे आमदार करत होते.
आणि महाराष्ट्रामध्ये कर्जमुक्ती आंदोलनामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले ते गुन्हे सरकारने तात्काळ रद्द करावे अशा पद्धतीची मागणी शिवसेनेने यापूर्वी केली होती. आजही पायऱ्यांवरती अशा पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांनी सरकारला सांगितलंय की शेतकऱ्यांवरील गुन्हे तात्काळ तुम्ही मागे घ्या. आणि आता शिवसेनेच्या सगळ्या आमदारांचं निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही देतोय.
नेवाळी इथल्या शेतकऱ्यांवरचं तीनशे सात कलम रद्द झालं पाहिजे या मागणीकरता राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज आंदोलन केलं. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी चर्चेची हमी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. एक कोटी रुपयांहून कमी जमा असलेल्या बचत खात्यांच्या व्याजदरात कपात करण्याच्या स्टेट बँकेच्या निर्णयाचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत समर्थन केलं. शून्य प्रहरात झालेल्या चर्चेच्या वेळी त्यांनी या मुद्द्यावर उत्तर दिलं. महागाईचा दर दहा ते अकरा टक्के असताना बचत खाती आणि मुदत ठेवींवर जास्त व्याजदर असायचा आणि त्यावेळी अर्थव्यवस्थेत मरगळ होती असं जेटली म्हणाले. कर्जावरचे दर कमी झाल्यानं बचत खात्यांवरचे दरही कमी होणं स्वाभाविक आहे असं त्यांनी स्पष्ट केलं.
ज्येष्ठ नागरिकांच्या हितासाठी सरकारनं यापूर्वीच बचत योजना आणली असून त्यामध्ये आठ टक्क्यांपेक्षा जास्त दरानं व्याजाची हमी आहे, अशी माहिती त्यांनी सभागृहात दिली. देशातला पहिला केन बेतवा नदीजोड प्रकल्प लवकरच सुरू होईल, अशी माहिती जलसंसाधन मंत्री उमा भारती यांनी आज लोकसभेत दिली. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या पर्यावरणीय आणि सर्व संबंधित परवानग्या मिळाल्या आहेत. या प्रकल्पाच्या पाणी वाटपाबाबत मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश सरकारांमध्ये सहमती झाल्यावर प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या तारखेची घोषणा करण्यात येईल, असं उमा भारती यांनी सभागृहात सांगितलं. समाजातल्या उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी काम करत राहण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केले. ते आज नवी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र आणि गोव्यातल्या भाजपा खासदारांशी झालेल्या अनौपचारिक बैठकीत बोलत होते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना या योजनांमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी करण्यासाठी खासदारांनी प्रयत्न करावेत, अशी सूचना पंतप्रधानांनी यावेळी केली. सरकारच्या योजनांच्या अंमलबजावणीत जनतेच्या सहभागाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. देशाच्या विकासासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन देशातल्या जनतेच्या बदलणाऱ्या मानसिकतेचा विचार करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. गेल्या तीन वर्षात केंद्र सरकारनं उचललेल्या सकारात्मक पावलामुळे गरीब आणि शेतकऱ्यांच्या जीवनात मोठे बदल झाले असल्याची माहिती दोन्ही राज्यांच्या खासदारांनी पंतप्रधानांना दिली. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या अंदाधुंद गोळीबारात लष्कराचा एक जवान आणि एक मेजर शहीद झाले असून एक जवान जखमी झाला आहे. झाईपोरा भागात दहशतवादी लपले असल्याची खबर गुप्तचरांकडून मिळाल्यानंतर लष्करानं रात्रीपासून या भागात शोध मोहीम सुरू केली होती. या शोध मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार केला. झाईपोरा भागात अजूनही शोध मोहीम सुरू आहे. कुलगाम इथं झालेल्या दुसऱ्या चकमकीत सुरक्षा दलांनी दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. लष्कर आणि पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त मोहिमेत दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. यावेळी या दहशतवाद्यांकडे मोठा शस्त्रसाठा असल्याचं आढळलं. ठार झालेल्या दोन दहशतवाद्यांपैकी एक दहशतवादी पाच पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या आणि एका बँकेच्या व्हॅनच्या सुरक्षा रक्षकाच्या हत्या प्रकरणात सहभागी होता. डोकलाममध्ये भारतानं सैन्यात कपात केलेली नाही, असं सूत्रांनी म्हटलंय. गेल्या सहा आठवड्यापासून डोकलाममध्ये जैसे थे परिस्थिती आहे. डोकलाममध्ये भारताची संख्या जुलै अखेरपर्यंत चाळीसवर आली असून जूनमध्ये ती चारशेवर होती, असं चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केलेल्या दस्तावेजात म्हटलं आहे. त्याचं खंडन करताना सूत्रांनी सांगितलं की डोकलाममध्ये चीननं रस्ता बांधण्याचा प्रयत्न केल्यानंतर गेल्या सहा आठवड्यांपासून तिथं सुमारे साडेतीनशे भारतीय जवान तैनात आहेत.
आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तातडीनं वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारनं दुचाकीवरच्या रुग्णवाहिका अर्थात बाईक अँब्युलन्स सेवा सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काल मुंबईत मरीन ड्राईव्ह इथं या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. यावेळी आरोग्य राज्यमंत्री विजय देशमुख, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, आमदार राहुल नार्वेकर उपस्थित होते. संपूर्ण देशात अशा प्रकारची बाईक अँब्युलन्स सेवा सुरू करणारं मुंबई हे पहिलं शहर ठरलं आहे. दुर्गम भाग आणि मुंबईसारख्या वर्दळीच्या भागात गोल्डन आवरमध्ये आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी ही सेवा वरदान आहे असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
एकशे आठ ची आठवण येते आणि ही एकशे आठची सेवा ही मोठ्या प्रमाणात लोक वापरत आहेत. साधारणपणे ही जी काही महाराष्ट्र इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस ही जी स्कीम आहे त्याच्या अंतर्गत सोळा लाख पेशंट्सचा जीव वाचवण्याचं काम हे या एकशे आठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. आणि जवळपास या ॲम्ब्युलन्सेसमध्ये त्या माध्यमातून पंधरा हजार पाचशे ब्याण्णव डिलिव्हरीज या देखील त्या ठिकाणी अतिशय यशस्वीपणे करण्याचं काम करण्यात आलं आहे.
दिवसागणिक आधुनिकीकरण म्हणजे काय, शेवटी नवीन नवीन शोध लागतायत, औषधं उपलब्ध होत आहेत, पण जेवढं आपलं ज्ञान किंबहुना आपलं वैद्यकशास्त्र पुढे जातोय त्याच्याही काही पावलं पुढे रोगराई जाते. एका मोठ्या आरोग्य देणाऱ्या किंबहुना जीवदान देणाऱ्या उपक्रमासाठी ज्यांचे ज्यांचे हातभार लागले त्यांना सगळ्यांना मी मुंबईकरांच्या वतीने धन्यवाद देतो.
सर्व विमा योजना राबवण्यासाठी राज्य सरकारची विमा कंपनी सुरू करून सामान्यांना विमा संरक्षण देण्याचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. रस्ता अपघातातल्या जखमींवर तातडीनं उपचार व्हावे त्यासाठी बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना लवकरच कार्यान्वित करण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून अपघातग्रस्त व्यक्तीला तातडीनं उपचार देण्यासाठी तीस हजार रुपयांचं विमा संरक्षण देण्यात येणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत राज्यातल्या सर्वच नागरिकांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न आहे असं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी यावेळी सांगितलं. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य सरकारनं एका समितीची स्थापना केली आहे. राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात ही माहिती दिली. या संदर्भात दीर्घकालीन उपाययोजनांचा तपशील देण्यासाठी सरकारनं न्यायालयाकडे चार आठवड्यांची मुदत मागितली आहे. I P S अधिकारी रश्मी शुक्ला यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीमध्ये वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी आणि महिला सनदी अधिकाऱ्यांसह सात सदस्यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात पुण्यामध्ये एका महिला सॉफ्टवेअर इंजिनियरची हत्या झाल्यानंतर माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसंदर्भात न्यायालयात याचिका दाखल झाली आहे.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल मुंबईत बंजारा समाजाच्या दोन दिवसीय गोलमेज परिषदेचं उद्घाटन केलं. बंजारा समाजाला भेडसावत असलेल्या समस्यांचा त्यांनी परामर्श घेतला. बंजारा समाजाची उन्नती व्हावी, त्यांना राजकीय रक्षण मिळावं यासाठी आपला पक्ष लढा देईल असं आश्वासन त्यांनी यावेळी केलं. रिपब्लिकन पार्टीनं यासाठी बंजारा विंगची स्थापना केल्याचंही त्यांनी नमूद केलं. या परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील सहभागी झाले होते. विकासाच्या मुख्य प्रवाहात बंजारा समाज यावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. आरक्षणाच्या मागणीबाबत राज्यस्तरावर करायच्या कार्यवाहीबाबत तसंच केंद्रस्तरावर करावयाच्या पाठपुराव्याबाबत सरकार सकारात्मक राहील असं मुख्यमंत्री म्हणाले. अखिल महाराष्ट्र बेरड रामोशी कृती समाजाच्या वतीनं आज पुण्यात विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. पुणे रेल्वे स्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात झाली. या समाजासाठी महामंडळ स्थापन करण्यात यावं, या समाजातल्या मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा तसंच त्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी, सात सप्टेंबरला उमाजी नाईक यांची जयंती साजरी करावी, रामोशी समाजाची बळकावलेली वतनं परत करावीत, बेरड रामोशी आणि तत्सम जमातीचा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. उस्मानाबाद जिल्ह्यात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पाचशे नव्वद गावात दोन जुलै ते दोन ऑक्टोबर दरम्यान मिशन नव्वद दिवस हा उपक्रम राबवला जात आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जातोय. यात नव्वद दिवसात जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत समिती शिक्षक हे ग्रामीण भागात शौचालय उभारण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ग्रामपंचायतीमध्ये गवंड्यांचे मेळावे घेऊन गावात घर तिथं शौचालय बांधकामासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात येतं. एकाच दिवशी दहा हजार शोषखड्डे खोदण्याचा उपक्रमही या अंतर्गत राबवण्यात आला आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं शौचालयांचं महत्त्व गावकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे.
आरोग्यासाठी.
ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा शोष खड्ड्याच्या शौचालयाची संख्या जर पाहिली तर अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणी बऱ्याचशा गावामध्ये कुटुंबाच्या घरी आता ॲक्च्युली आज शौचालयाची कामं चालू आहेत. त्या ठिकाणी लोकांना महत्त्व पटलेलं आहे.
राज्यात चालू वर्षी एकूण तेरा वाघ मृत्युमुखी पडले असून त्यापैकी नऊ वाघांचा मृत्यू नैसर्गिक आहे अशी माहिती वनविभागानं दिली आहे. मृत वाघांमध्ये तीन बछड्यांचा समावेश आहे. दोन वाघांचा मृत्यू विजेचा शॉक लागून झाला असून दोन वाघांचा मृत्यू शिकारीमुळे झाला आहे असं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाल्याचं वन विभागानं म्हटलं आहे. राज्यात सहा महिन्यात सोळा वाघांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या विविध माध्यमातून प्रसिद्ध झाल्या होत्या.
त्या वस्तुस्थितीदर्शक नाहीत असं वन विभागानं स्पष्ट केलं आहे. वर्ष दोन हजार दहा ते दोन हजार सतरा या कालावधीत राज्यात एकूण पंच्याण्णव वाघ मृत्युमुखी पडले असून त्यापैकी एकतीस वाघ शिकारीमुळे मृत्युमुखी पडल्याचं वृत्त काही माध्यमांनी दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात त्र्याऐंशी वाघांचा मृत्यू झाला असून त्यापैकी केवळ सोळा वाघांचा मृत्यू शिकारीमुळे झाल्याचं चौकशीत निष्पन्न झालं आहे, अशी माहिती वन विभागानं दिली आहे. या सर्व प्रकरणात सविस्तर चौकशी करून न्यायालयीन कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. उर्वरित सहासष्ट वाघांचा मृत्यू नैसर्गिक कारणांनी किंवा अपघातामुळे झाला आहे असं वन विभागानं म्हटलं आहे. मातंग समाजाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सरकार खंबीरपणे पाठीशी राहील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. राज्य शासनाचा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि बार्टी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था यांनी मुंबईत संयुक्तपणे आयोजित केलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. वंचितांचा आवाज बुलंद करण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून, शाहिरीतून केलं असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मोठ्या प्रमाणात विकासापासून वंचित असलेल्या मातंग समाजाच्या विकासाच्या दृष्टीनं सरकारकडून कार्यवाही सुरू असून या समाजाच्या व्यक्तींना पंचवीस हजार घरं बांधून देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमाला सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं बेस्ट परिवहन उपक्रमाची जबाबदारी स्वीकारून बेस्ट उपक्रम पालिकेत विलीन करावा या प्रमुख मागणीसाठी रयतराज संघटनेतर्फे काल मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करण्यात आलं. ही परिवहन सेवा तोट्यात असल्याचं सांगत सध्या कर्मचाऱ्यांचे पगार दोन हप्त्यांमध्ये देणं तसंच दहा रुपयांच्या नाण्याच्या रूपात पगार देणं, कामगारांचे भत्ते गोठवणं असे प्रकार सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बेस्ट कमिटी बरखास्त करावी, आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी व्हावी, तिकीटं आणि पासचं कंत्राट दिलेल्या कंपन्यांच्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. सरहद्दीवरील जवानांना बांधण्यासाठी नॅब या संस्थेच्या अंध महिलांनी एक लाख राख्या तयार केल्या आहेत. नॅबचा महिला सक्षमीकरण विभाग अतूट बंधन उपक्रमाअंतर्गत गेली सतरा वर्ष जवानांसाठी राख्या पाठवत आहे. संस्थेच्या काही अंध महिलांनी लष्कराच्या आमंत्रणावरून सीमेवर जाऊनही जवानांना राख्या बांधल्या आहेत. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धानंतर हा उपक्रम सुरू करण्यात आला.
हज यात्रेसाठी नागपुरातून पहिलं विमान उड्डाण दहा ऑगस्टला होणार आहे. त्यातून चारशे वीस यात्रेकरू रवाना होतील अशी माहिती महाराष्ट्र राज्य हज समितीचे अध्यक्ष इब्राहिम गुलाब नबी शेख यांनी दिली. ते नागपुरातल्या पत्रपरिषदेत बोलत होते. महाराष्ट्रातून सतराशे चाळीस यात्रेकरू हजसाठी जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हज यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी चोख बंदोबस्त ठेवल्याचंही ते म्हणाले. ब्ल्यू व्हेल या प्राणघातक खेळामुळे आभासी जग आणि त्याचा मुलांवर वाढत चाललेला पगडा हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. या समस्येविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी यांनी केलेलं हे विवेचन.
अनेक प्रकारची लहान मुलं आम्ही बघितली आहेत ज्या लोकांना रिअल लाईफमध्ये आपण थरारक नाही आहोत, आपल्यामध्ये गट्स नाही आहेत, आपण काही करू शकत नाही, हे जे फिलिंग असतं त्या लोकांना एक वाटतं की ह्या व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये तरी आपण स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करू शकतो किंवा मला जे अदरवाईज करता येत नाही ते मला मी करून दाखवू शकेन. या ह्या सायकॉलॉजीला एक्सप्लॉइट केलं गेलं ह्या गेममध्ये की तुम्हाला जर काही जमत नसेल तर तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही. तर अशा पद्धतीने अनेक मुलं जी एक स्वतःच स्वतःच थ्रिल म्हणा, स्वतःच एक आतली इनर हे ऍक्टिव्हेट करून की मला हे जमू शकेल का, ह्याच्या मागे ज्या पद्धतीने आहारी जातात तो शेवटी त्या खेळाचा अंत होतो इन अ सुसाईड. त्यामुळे पालक म्हणा, घरामध्ये मित्र म्हणा, मैत्रिणी म्हणा किंवा शाळेत टीचर म्हणा, ह्यांनी कुठेतरी सोशल मीडियावर थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रण घालणं गरजेचं आहे. सोशल मीडियाचा वापर फक्त कनेक्टिव्हिटी किंवा ऑपॉर्च्युनिटी निर्माण करण्यापर्यंत होणं किंवा थोड्याफार प्रमाणात एंटरटेनमेंट ठीक आहे, पण जर का एंटरटेनमेंटला ह्या पद्धतीचं जर काय वळण लागणार असेल की जिथे आपण थरारक गोष्टींच्या अशा पद्धतीने निर्माण करतो की शेवटी माणूस त्याचं म्हणजे जीव घेईल, तर ही गोष्ट खूपच घातक ठरेल. सो ह्या गोष्टीची काळजी I think लहान मुलांनी स्वतःहून त्यांना हल्ली बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की असे कॅम्प घेतले जातात की जिथे पालकांना थोडंफार एज्युकेट करण्यात येत आहे. शाळांमधून आम्ही बघतो काही काही की जिथे पालकांना पेरेंट टीचर डेला बोलवून ह्या अशा पद्धतीच्या सोशल ऍक्टिव्हिटीबद्दल किंवा सोशल मीडियाबद्दल टीचर थोडीफार माहिती देत आहेत. पण I think सतर्कता तर सगळ्यांनीच बाळगणं गरजेचं आहे.
आता क्रीडावृत्त. स्वित्झर्लंडमध्ये सुरू असलेल्या पन्नासाव्या बीएल बुद्धिबळ स्पर्धेत आठव्या फेरीत भारताचा ग्रँडमास्टर पी हरिकृष्णा यानं युक्रेनचा माजी फिडे विश्व बुद्धिबळ विजेता रुस्लान पोनोमोरियावर विजय मिळवत अव्वल स्थानावर झेप घेतली.
जागतिक क्रमवारीत विसाव्या स्थानावर असलेल्या हरिकृष्णानं काळ्या मोहऱ्यांसह खेळताना आक्रमक खेळाला सुरुवात केली. त्यामुळे युक्रेनच्या ग्रँडमास्टरला सुरुवातीच्या टप्प्यात चुका करणं भाग पडलं. त्यातून सावरण्याचा त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि अठ्ठावन्न चालीनंतर त्यानं पराभव स्वीकारला. या स्पर्धेत आता केवळ एक फेरी बाकी असून चीनची तीन वेळची विश्वविजेती खेळाडू हु यियान हरिकृष्णाबरोबर अव्वल स्थानावर आहे. न्यूझीलंडमध्ये सुरू असलेल्या ग्रांप्री गोल्ड बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पुरुष खेळाडूंची आगेकूच सुरू आहे. एच एस प्रणॉयनं उत्तम कामगिरी सुरू ठेवत आज स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. प्रणॉयनं हाँगकाँगच्या वै नान याचा एकवीस अठरा, एकवीस एकोणीसनं पराभव केला. सौरभनं वर्मानंही उपांत्यपूर्व फेरीत आज प्रवेश केला. त्यानं भारताच्याच पारुपल्ली कश्यपचा एकवीस अठरा, तेरा एकवीस, एकवीस सोळा असा पराभव केला. कोलंबो इथं सुरू असलेल्या श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं आश्वासक सुरुवात केली आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतल्यानंतर सलामीवीर शिखर धवन आणि लोकेश राहुल यांनी भारताला छप्पन्न धावांची वेगवान सलामी दिली. मात्र फटकेबाजी करणाऱ्या धवनला पस्तीस धावांवर बाद करण्यात श्रीलंकेला यश आलं. धवन बाद झाल्यावर चेतेश्वर पुजारा आणि राहुलनं दुसऱ्या गड्यासाठी त्रेपन्न धावांची भागीदारी केली. दुखापतीनंतर संघात परतणाऱ्या राहुलनं सत्तावन्न धावांचं योगदान दिलं, मात्र तो धावचीत झाला. त्यानंतर कर्णधार विराट कोहली केवळ तेरा धावा काढून बाद झाला. मात्र कसोटी क्रिकेटमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या पुजारानं अजिंक्य रहाणेच्या साथीनं चौथ्या गड्यासाठी नाबाद शंभर धावांची भागीदारी करत भारताची बाजू भक्कम केली. हवामान. राज्यात बहुतांश जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली आहे, तर काही जिल्ह्यात पावसाच्या अधूनमधून बारीक सरी बरसत आहेत. अकोला, अमरावती, नागपूर, लातूर, गडचिरोली, वाशिमसह बहुतांश ठिकाणी पावसानं दडी मारली आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, सांगली जिल्ह्यात अधूनमधून पाऊस पडत आहे. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळ अधिवेशनात मंत्री प्रकाश मेहता, अधिकारी राधेश्याम मोपलवार यांना पदावरून हटवण्याच्या मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ, उभय पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप. प्रकाश मेहता, अधिकारी मोपलवारांना पदच्युत करण्यावरून झालेल्या गदारोळामुळे विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित, परिषदेचं कामकाजही दिवसभरासाठी स्थगित. वादग्रस्त अधिकारी राधेश्याम मोपलवार यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत पदावरून हटवण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांना पदावरून दूर करेपर्यंत विधानसभेचं कामकाज रोखून धरण्याचा विरोधकांचा इशारा. कर्जमाफी आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्यासाठी शिवसेनेचं विधानभवनाच्या आवारात आंदोलन.
समाजातल्या उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाजपा खासदारांना आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद, कुलगाम क्षेत्रात सुरक्षा दलाकडून दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. आणि कोलंबो इथं श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताची आश्वासक सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.